फॅन बंद करा.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आणि thanks पण म्हणतो, आपण सगळे आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात. उरमोडी धरणग्रस्त आम्ही वेणेखोल गावचे रहिवासी आहोत. 1997मध्ये आमच्या जमिनी संपादित केल्या शासनाने आणि 1997 ते 2013पर्यंत कुठलंही पुनर्वसन आमचं केलं गेलं नाही इतकी वर्ष. 2013 नंतर जेव्हा आमचं कुलदैवत केदारबाबा आहेत, तसंच आमचं दैवत म्हणून आम्ही राजेंना बघतो. आमचं दैवत आहेत ते माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब. त्यांनी 2013-14पासून आम्हाला जमीन मंजूर करण्यासाठीचा लढा दिला. शासनापर्यंत जाऊन शासनाकडून ती जमीन मंजूर करून घेतली 2015मध्ये आणि 2015 नंतर आमच्या पुनर्वसनाला खरी गती आली, जी फक्त शिवेंद्रराजे भोसले साहेबांमुळे आणि राजू भैया भोसले साहेबांमुळे. ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मग पुढची 2-4 वर्ष, 5 वर्ष लढा देत राहिलो आणि त्याला यश येत गेलं. आम्हाला 2021मध्ये गावठाणासाठी जागा मंजूर केली आणि आमचं गावठाण मंजूर केलं, गावठाणाचं वाटप केलं शासनाने. गावठाणाचं वाटप केल्यानंतर जमीन वाटप लवकर होईल असं आम्हाला वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. पुन्हा आम्हाला लढा करावा लागला. पुन्हा प्रत्येक वेळी कलेक्टर साहेबांसोबत बैठक, मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसपर्यंत आम्ही जात होतो. प्रधान सचिव महसूल यांनी आम्हाला खूप मदत केली यामध्ये. त्यांनी फायनली आमचे आदेश काढले जमीन वाटपाचे. त्यापूर्वी मुख्यमंत्री तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब होते. देवेंद्र फडणवीस साहेबांनी लोकशाही दिनामध्ये ह्या वेणेखोल गावचे पुनर्वसन ताबडतोब करा, जसं आहे त्या परिस्थितीत करा, असे आदेश दिले. महसूल मंत्र्यांनी नंतर महसूल व मदत व पुनर्वसन सचिवांनी, प्रधान सचिवांनी पुन्हा आम्हाला कब्जेपट्टीबाबतचे आदेश करून दिले. म्हणजे ह्या सगळ्या आदेशांचा चोळामोळा केला अक्षरशः खाली शासनाच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी, आणि आम्हाला आत्ता ह्या स्टेजवर आलं. जमीन वाटपाचे आदेश करण्यासाठी आम्ही जेव्हा हा झगडा सुरू केला शेवटच्या टप्प्यात, तेव्हा प्रांत कार्यालयाला कलेक्टर साहेबांनी आदेश केले की जमीन वाटप करा.
त्यानंतर प्रांत साहेबांनी निवडणुका लागल्यामुळं थोडासा विलंब झाला त्याला, परंतु त्यांनी तशा परिस्थितीत आमचे आदेश काढले. आमचे खातेदार एकूण 68 आहेत फक्त जमीन मागणी करणारे, आणि ही जमीन मागणी आम्ही 4 वर्षापूर्वी केलेली, म्हणजे ॲक्च्युअल गट आम्हाला हे गट पाहिजे, हे गट पाहिजे, शासनानेच दाखवले, त्याप्रमाणे आम्ही मागणी केली. आता ही मागणी केल्यानंतर 68 खातेदारांपैकी फक्त 58 खातेदारांचे आदेश प्रांत साहेबांनी काढले. उर्वरित आदेश 10-12 आदेश जे काही काढायचे होते ते त्यांनी काढले नाही, कारण त्यांच्यावर जयकुमार गोरे आमदार, स्थानिक आमदार म्हसवड माण तालुका यांनी प्रेशर आणलं त्यांच्यावर आणि त्यांना ते आदेश काढू दिले नाही. त्यानंतर महसूल मंत्र्यांनी म्हणजे जयकुमार गोरे महसूल मंत्र्यांकडून दबाव आणला कलेक्टरवर आणि कलेक्टरकडून प्रांत अधिकाऱ्याचे आदेश अधिकार काढले गेले. असं काढू शकतं का शासन? म्हणजे जेव्हा आम्हाला GR दिला शासनाचा की तुमचं पहिलं पुनर्वसन होईल मग धरण, 25-27 वर्षापूर्वी, पण ते काही तसं झालेलं नाही. आम्हाला लढा द्यावा लागला 2-3 वेळा. आम्ही याच्या अगोदर पण अशी आंदोलनं केलीत, त्या त्यावेळी त्यांनी आम्हाला गाजर दाखवलंय फक्त. आणि ह्या शेवटच्या टप्प्यात आता फक्त 10 आदेश बाकी आहेत, 12 आदेश बाकी आहेत, तर आम्हाला ही आता परिस्थिती ओढवली केवळ जयकुमार गोरे या आमदारांच्या महत्वाकांक्षेपोटी. कारण जेव्हा आम्ही जमीन घेतली होती, मागणी केली होती, तेव्हा माळरान होतं, अक्षरशः तिथं एवढं झुडूप पण नव्हतं. आज ती परिस्थिती बदललेली आहे. आज तिथं झाडं झुडपं उगवायला सुरुवात झाली आहे. खरं म्हणजे आमचा पायगुण आहे, त्या लोकांनी बोलून दाखवलंय की तुम्ही तिथे आलात म्हणून आमच्याकडे पाऊस पडायला लागला, पाणी यायला लागलं. तर हे सगळं असताना जयकुमार गोरेसारख्या आमदारांनी, ज्याने स्थानिक आमदार असूनही आम्हाला तिथे येऊ देत नाही ते, थोडक्यात काय तर आमचे जे 58 आदेश झाले ना, त्या आदेशाचे सातबारा करण्यासाठी शासनाने ते आदेश ह्याला पाठवले, म्हसवडला पाठवले, दहिवडीला पाठवले प्रांत अधिकाऱ्याकडे. तिथंही त्यांनी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना दमदाटी केलेली आहे आणि ते सातबारा करत नाही आहेत, म्हणजे ते करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. मग आम्ही गप्प बसू शकतो का? त्यासाठी म्हणजे कलेक्टरने हे आदेश, त्यांचे अधिकार काढायलाच नाही पाहिजे होते खरं म्हणजे. ते का काढले गेले याचा जाब आम्हाला विचारायचा आहे आणि त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. ह्यावर त्यांनी 30 तारखेला बैठक बोलवली, 30 जुलैला बैठक बोलवली. त्याच्यामध्ये कलेक्टर साहेब उठून गेले, बैठकीला थांबले नाही. त्यांनीच बैठक बोलवली आणि ते थांबले नाही. म्हणजे धरणग्रस्तांचा किती छळा.
ज्या धरणग्रस्तांनी त्याग केला, एवढा मोठा त्याग करून सगळ्या जमिनी त्यांना देऊन जर त्यांचं पुनर्वसन होत नसेल, हे कलेक्टरला कळू नये, IAS अधिकाऱ्याला का? भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी जर असा वागतोय तर बाकीचे अधिकारी तसंच वागणार आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे होऊ नये म्हणून आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. त्यांनी असं आम्हाला गाजर दाखवलं पुन्हा एकदा की आम्ही 20-25 दिवसात तुमचे आदेश काढू, तुमचा सातबारा करू, सगळं करू. 30 तारखेला झालेली बैठक 12 ऑगस्टला त्यांनी मिनिट्स तयार केले. लक्षात घ्या, 30 तारखेला बैठक झाली, त्याचं इतिवृत्त 12 तारखेला आम्हाला देत आहे, म्हणजे 13 दिवस लावले त्यांनी, 14. तर मग हे 25 दिवसात आमचे आदेश आणि बाकीचे कामं करू शकतात का? तर नाही. म्हणून आम्ही हे आंदोलन छेडले आणि म्हणून आम्ही या आंदोलनावर ठाम आहोत. आणि आमचं जर काही बरं वाईट झालं उद्या तर त्याला जयकुमार गोरे, महसूल मंत्री आणि हे कलेक्टर जे कोणी आता हुडी आहेत की कोण गुड्डे आहेत ते जबाबदार असतील, हे आम्ही जाहीरपणे सांगू इच्छितो. मला वाटतं इथपर्यंत आम्ही बोलतोय. आपण आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही त्याची उत्तरं देऊ. आणि आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. ज्या जमिनीच्या गटावर आम्ही मागणी केली त्या गटावरच हे जे इतर खातेदार आहेत ज्यांना फोडून, म्हणजे दलालांकरवी त्यांना फोडून, बाबा तुम्हाला काय, तुम्हाला किती पैसे पाहिजे, 50,000 पाहिजे, 1 लाख पाहिजे, 10 लाख पाहिजे, आम्ही देतो. अशा फुटीर खातेदारांना घेऊन त्यांनी आमच्याच गटावर मागणी केली. हे कितपत योग्य आहे?
ते पण अपात्र गट आहेत.
म्हणजे आम्ही पात्र खातेदार असूनही आमच्यावर अन्याय होतोय. अपात्र खातेदारांना तिथं बसवलं जातंय. शासनाचे अधिकारी अपात्र खातेदारांना पात्र करून घेत आहेत. कुठल्या बेसवर? जेव्हा आम्ही ही मागणी केली होती की ह्या आमच्या खातेदारांना पात्र करा, तेव्हा त्यांनी केली नाही ती. सगळे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ते आम्ही आज उद्या कलेक्टर साहेबांना देऊच, जर त्यांनी आम्हाला बोलवलं तर. अदरवाईज आम्ही धरणाच्या भिंतीवर आत्मदहन करण्यावर ठाम आहोत. हे मात्र तितकंच खरं आहे. 15 ऑगस्ट वरून दबाव आहे आमच्यावर, आमच्यावर असं आहे, आमच्यावर तसं आहे, म्हणजे आम्हाला जयकुमार गोरेंच्या ह्यांच्याकडनं
जयकुमार गोरेंनी तुमच्याविषयी जयकुमार गोरेंना तुम्ही बोलला का तुमचं काय ऑब्जेक्शन आहे आमच्याविषयी?
नाही, आणि आमची कधीही भेट झाली नाही. जयकुमार गोरेंना विचारायचं, मोठा माणूस आहे ना तो.
मग कसं आहे साहेब की तुम्ही असं कसं म्हणू शकता?
का प्रांत अधिकाऱ्याचे आदेश फक्त उरमोडी प्रकल्पापुरते काढून घेणं ही कुठली गोष्ट आहे हो? तुम्हाला काढायचे होते मग पूर्ण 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 आदेश काढले पाहिजे होते ना सगळ्या धरणांसाठी, आपल्या सातारा जिल्ह्यातल्या, फक्त एवढ्यासाठीच.
आणि आत्ताच 25 वर्ष जे प्रांत अधिकारी काम करतायत, ज्यांच्याकडे काम करण्याची हे आहे, काय म्हणतात, क्षमता आहे, त्यांना आत्ताच त्यांची क्षमता नष्ट कशी होते? त्यांची वाक्य आहेत त्याच्यात कलेक्टरची की गतीने काम व्हावं म्हणून आम्ही हे आदेश अधिकार काढतोय, तेवढेच अधिकार काढतोय असं वाक्य आहे. हे कसं काय
पण साहेब आता
का? तरी आम्ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय, हे सगळं सांगितलंय. आणि अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचं काय म्हणणं होतं की आम्हाला सगळं माहिती आहे, आम्हाला सगळं माहिती आहे ते, पण आम्ही तुमचं काम करू. आता सगळं माहिती आहे म्हणजे सगळं आलं ना, त्यांना सगळं माहिती आहे, सगळ्यांना सगळं माहिती असतं. म्हणून खऱ्या धरणग्रस्तांना आतापर्यंत शासनाने छळलंय.
एकीकडं चर्चा आहे की प्रांत अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं वाटप केलंय, त्यामुळे ही त्यांच्याकडनं त्यांचे अधिकार काढले.
कुठली चुकीची पद्धत आता मला सांगा. शासनाने आम्हाला सांगितलं की हे गट आहेत तुमचे, 100 गट आहेत किंवा 150 गट आहेत, ह्या गटाची तुमची पसंती कळवा. आम्ही त्याप्रमाणे गटाची पसंती कळवली. ती पसंती कळवल्यानंतर त्या गटाचे आदेश निघाले. ते कधी निघाले? जेव्हा आम्ही ओरडून ओरडून सांगून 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 तेव्हा. मग तिथं काय चुकीचं झालंय सांगा. आम्ही मागणी न केलेल्या गटाला जर आमचा आदेश असेल तर आम्हाला मान्य आहे तुमचं म्हणणं की ती चूक आहे, खरंच चूक आहे, म्हणजे आम्ही तसं करणारे नाही आहोत. दुसरी गोष्ट याच्यातली अशी की आम्हाला वेळोवेळी सांगितलं जातं शासनाच्या अधिकाऱ्यांकडनं, ह्याच अधिकाऱ्यांकडनं, अरे कशाला पाहिजे तुम्हाला जमीन, तुम्ही जमिनीत कसणार आहे का, तुम्ही असं करणार आहे का? अरे जमीन कसणार आहे म्हणूनच आम्ही घेतोय. शेतकऱ्याची मुलं आहोत आम्ही सगळे, आमच्या 2 पिढ्या गेल्या या धरणामध्ये, धरणाच्या लढ्यात. आम्ही तिसरी पिढी आहोत, ती पण आता जाण्याच्या मार्गावर आहोत. ही सगळी बुजुर्ग मंडळी, हे अध्यक्ष होते धरणग्रस्तांचे, 65 गाव धरणग्रस्तांचे अध्यक्ष होते. 10 वर्षे त्यांनी धरण बांधू दिले नाही,
17 वर्ष प्रखर विरोध केला होता.
पण नंतर लोकांच्या भल्यासाठी त्यांनी माघार घेतली की ओके चला होऊ द्या. अशा वृत्तीच्या माणसांना तुम्ही जर अडवताय तर आम्हाला दुसरा पर्यायच नाही मरणाशिवाय.
या संदर्भात
बाबांच्या कानावर ह्या गोष्टी आम्ही घातलेल्या आहेत.
सांग की म्हणावं तर चेअर पाठवते म्हणावं.
त्यांचं काय म्हणणं आलं?
त्यांचं म्हणणं हे सगळं चूक होतंय, हे चुकीचं आहे, हे
अहो, बाबा पण भाजपचे, जयकुमार गोरे पण भाजपचे.
पण ते का आवाज उठवत नाहीत?
चुकीचं आहे. हा,
ते का आवाज उठवत नाही?
हे बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आशीर्वादाने लढतोय, पण आमची कुठलीही संघटना नाहीये. फॉर your kind information, आम्ही पुनर्वसन समिती म्हणून आमच्याच गावातले हे 4 लोक 10 लोक आहोत आणि आम्ही लढतोय.
त्यांचा वेळोवेळी आम्ही सल्ला घेतो, त्यांचं मार्गदर्शन घेतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की मी भरपूर तुमच्यासाठी केलंय, आता तुम्ही लढायचंय, तुम्ही लढायचंय, आम्ही लढतोय.
अहो, साधा हिशेब आहे सर.
आम्ही त्यांना त्यावेळेला झालेले आहेत. ही गोष्ट महसूल मंत्री जयकुमार गोरे यांची पण तिथं मिटिंग झालेली आहे. शेवटी जयकुमार गोरे आणि महसूल मंत्र्यांचे संबंध चांगले असल्यामुळं त्यांनी ही गोष्ट त्यांचीच ऐकून इथं कामकाज केलेलं आहे तिथं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का शिवेंद्र?
हा विषय नाही तिथे.
वजन आता धरण फुटेल ना त्या दिवशी वजन दिसेल तुम्हाला.
ज्यावेळेला आम्ही हे सर्व गोष्टी आम्ही त्या सहानुभूतीपूर्वक ह्या सर्व गोष्टी केल्या, परंतु जर आज त्यांनी आज आम्ही 15 ऑगस्टचं जे काय अल्टिमेट दिलेलं आहे, जर त्यावेळेला त्यांच्या 14 ऑगस्टपर्यंत त्यांनी ह्या कामं नाही केली तर माण तालुक्यामध्ये उरमोडी धरणाचा एकही पाण्याचा थेंब आम्ही जाऊन देणार नाही आहे. कारण आज आम्ही बघितलं तर आमची 23 गावं या पुनर्वसनामध्ये प्रकल्पवादीमध्ये 5030 कुटुंब आज प्रकल्पवादीत आहेत. आज ह्याच्यामध्ये खटाव आणि माण गावची 110 गावं सिंचनाखाली येणार आहेत. आज 27,000 एकर क्षेत्र ज्या सिंचनाखाली येत असताना आज आम्हाला एक साध्या 67 लोकांचं तिथं पुनर्वसन करू शकत नाही. आज जवळजवळ आम्हाला 2020 साली गावठाणाचे भूखंड मिळाले असताना सुद्धा तिथं आम्हाला वहिवाट करण्यासाठी किंवा जो काय कार्यकारी अभियंत्याकडून नागरी सुविधा पुरवायच्या होत्या त्या नागरी सुविधा पुरवत असताना तिथे बरेचसे म्हणजे जे तिथले जे स्थानिकांकडून तिथे त्रास होतोय आम्हाला ह्या सर्व गोष्टीचा. आणि ही गोष्ट पण आम्ही वारंवार म्हणजे जे संबंधित जिल्हा पुनर्वसन अधिकारी कार्यकारी अभियंत्यांना पण त्यांना पत्रव्यवहाराद्वारे कळवलेली आहे ह्या संदर्भामध्ये. आणि विषय आमचा एकच आहे की बाबा सर्वप्रथम आम्हाला जर जमीन उपलब्ध झाली तिथे तरच आम्ही तिथं राहायला जाऊ शकतो. आज जमीन उपलब्ध होत नाही, आम्ही तिथं राहायला जाऊ शकत नाही. आज आमचं जे संबंधित जे वेणेखोले गाव आहे हे संपूर्ण म्हणजे बफर झोनमध्ये गेलेले आहे आणि आम्हाला फक्त एक किरकोळ जमीन शिल्लक राहिलेली आहे तिथे. आणि त्यामुळं आम्हाला जे जीवनमान जगण्यासाठी ज्या काय नागरी सुविधा पाहिजेत त्या तिथं आता उपलब्ध होऊ शकत नाही आणि वन्य प्राण्यांचा भरपूर तिथं त्रास आहे. आणि आमचं लवकरात लवकर पुनर्वसन व्हावं ह्याकरिता आम्ही शासन दरबारी ज्या काय मंजुऱ्या ज्या काय आणलेल्या आहेत, जर तुम्हाला आता आपण जे प्रेस नोटद्वारे जे दिलेले आहेत त्यामध्ये मंत्रालयाने 3 वेळा मंजूर आणलेली आहेत की ज्याच्यामुळे बाबा महाराजांनी त्या गोष्टी तिथं पुढे लागून केलेल्या आहेत तिथे.
केलेले
आजचा विषय एकच आहे की जे काय जयकुमार गोरेंनी 7 खाती घेतलेली आहेत आणि त्या खात्यामध्ये जी अशी की जी लोक त्यांना ह्या पुनर्वसनाच्या लढ्यामध्ये त्यांचा काही संबंध नाही आहे.
अपात्र.
गावामध्ये मुळात 77 खातेदारांना जमीन वाटप करण्याचा आदेश जे काय पत्र आहे ते आपल्या म्हणजे प्रेसमध्ये आहे, ते 77 खातेदारच आहेत, पण त्यांनी जे 19 खातेदार आहेत त्यांना पळशीमध्ये पुनर्वसन आहे आणि 77 खातेदार जे आहेत ते रोख रकमेमध्ये आहेत. आणि असे खातेदार असताना त्या खातेदारांनी दलाल लोकांनी ती खाती विकत घेऊन ती खाती त्या मंत्री महोदयांना दाखवून आणि जे मागणी केलेले गट आहेत आम्ही त्या गटावरतीच त्यांनी मागणी टाकून ती मागणी प्रांत अधिकारी आमचे अर्ज पहिले असल्यामुळं त्या अधिकाऱ्यांनी बाबा की हे अर्ज यांचे पहिले ह्यांना आम्हाला वाटप टाकायला पाहिजे. त्यांनी सांगितलं हे वाटप तुम्ही नाही टाकणार तर आम्ही तुमचे अधिकार काढून घेऊ. अशा हिशोबाने हे प्रांतांचे अधिकार महसूल मंत्र्यामार्फत हे काढलेले आहेत.
ती अपात्र खातेदारांची नाव आहेत का तुमची?
आहेत ना,
ती पण जाहीर करावं.
ती जाहीर असे आहेत की त्यांनी ही खाती विकत घेतलेली आणि तीच खाती जमिनी मागणीच्या ह्याच्यामध्ये दाखवलेली किंवा तुम्हाला आम्ही तातडीने पैसे देतो अशी त्यांना भूल लावून त्या लोकांना जमीन वाटपाचे अर्ज टाकायला लावले आणि तेच अर्जाच्या द्वारे त्यांना अधिकाऱ्यांना हे करून दडपशाही आणून की बाबा ह्यांना सांगा हे जे काम लेट झालं, त्यांना प्रांतांना सांगितलं की हे ह्यांचे वाटप करू नका, त्यांना सांगा तुम्ही साईडला वा आम्हाला हे करा. अशा हिशोबाने इथं कामकाज झालेलं आहे आणि त्यामुळं त्यामुळंच प्रांतांचे अधिकार त्यांनी काढलेत. आणि हे संबंधित प्रांतांनी त्यावेळेला आम्हाला डिक्लेअर केलं होतं की माझ्यावरती दबाव येतोय, तुम्ही माघार घ्या, ते असं असं करायला लागलं. तर आम्ही सांगितलेलं की आम्ही माघार घेणार नाही, कारण का हा पुनर्वसनाचा लढा 23 वर्ष 25 वर्ष आम्ही केलेला आहे आणि आम्ही ही जमीन एजंटच्या ताब्यात देणार नाही. आणि जर तो खातेदार खरंच असेल तर त्याला आम्ही त्या खातेदाराला देऊ, पण ह्या उरमोडी धरणामध्ये असा एजंट लोकांचा बराचसा सुळसुळाट झालेला आहे, जे लोकप्रतिनिधीमार्फत तिथं किरकोळ रुपयामध्ये खाती विकत घेतात आणि तिथं त्या लोकांना ती जमीन घेऊन तिथल्या लोकप्रतिनिधींना विकली जाते मोठ्या किमतीमध्ये आणि त्याचा बराचसा फायदा इथून कमवून घेतला जातो. आणि याच्यामध्ये ससे हेलपट होती फक्त खऱ्या प्रकल्पग्रस्तांची. आणि जे काय दमदाटीपणा किंवा काही ह्या सर्व गोष्टी होतात, ह्या सर्व चालू असतात. लोकांना एक प्रकारे घाबरवणं तिथल्या म्हणजे ह्या प्रकल्पग्रस्तांना त्या उरमोडी प्रकल्पासाठी
तुमचा आरोप आहे की जयकुमार गोरेंनी
ह्या जमिनी ते एजंट मार्फत विकत घेणार आहेतच.
रितसर
रितसर.
रितसर म्हणजे ते रितसर कसं होऊ शकतं ते?
नाही, एजंटना नाव कागदोपत्री करून म्हणतोय मी.
इलिगलीच आहे. हा, नाही, नावावर काय होत नाही. जमीन 10 वर्ष विकली जात नाही साहेब.
साठे खत
त्याचे साठे खत बनवतात, चोरांचा बाजार ज्याला म्हणतो आपण.
जमिनी वर्ग 1 मध्ये 2 मध्ये मिळाले, 2 मध्ये आहेत.
कारण आम्ही वर्ग 2च्या जमिनी घेतल्यात, कारण का जे का आता व्याजाची जी रक्कम आहे ती आमच्या सर्वसामान्य लोकांना परवडणारी नाही आहे.
हा, वर्ग 2 मध्ये.
कारण ती न परवडणारी, कारण का 7.5 ते 8 लाख रुपये आज 1 लाखाची जमीन आहे, आज त्याच्यावरती 12% व्याज लावून 3.5 ते 4 लाख रुपये एकरी व्याज लागलेले, 2 एकराला जवळजवळ 8 लाखाचे व्याज जाते. आणि आम्ही प्रकल्पग्रस्त, आज आमची एवढी परिस्थिती नाही की आम्ही 7 ते 8 लाख रुपये एकदम बेअर करू शकतो आणि तेवढं क्षेत्र आम्हाला शेतीमध्ये उपलब्ध नाही की ते जे आम्ही ती इन्कम जनरेट करून आम्ही शासनाला ती वर्गण भरू शकतो. पण आम्हाला जे काही चुकीच्या पद्धतीनं 12%चं जे व्याज लावलेलं आहे त्याचं संबंधित संघटना आहेत त्यांचा त्याच्यावरती लढा सुरू आहे किंवा हे 12% जे व्याज आहे ते कुठेतरी कमी व्हावं प्रकल्प.
65% रक्कम त्याच्यावर क्लिअर झालंय का ते?
हा,
65% रक्कम भरायची असेल तुम्हाला.
65% रक्कम आम्ही ह्यापूर्वी सर्वप्रथमच भरलेले आहेत आणि त्या 1997 सालीच भरलेले आहेत. ज्या वेळेला आमचं जमिनी संपादन केलं त्यावेळेलाच ते भरले होते.
ते कट करूनच तो कट करूनच हे केलेले आहे.
जमिनीचे आदेश काढताना जमिनीची मूळ किंमत, तिथल्या जमिनीची मूळ किंमत, त्याच्यात ते व्याज ऍड करतात इतक्या वर्षाचं, आणि आम्हाला जर व्याज काही दिलं असेल तर ते मायनस करतात आणि ती रक्कम कब्जे हक्काची रक्कम ठरवतात. हे ठरवताना माननीय प्रधान सचिव असीम गुप्ता साहेब यांनी स्पष्टपणे आदेश केले की तुम्हाला 1900 ह्या अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं म्हणजे आम्हाला पळवून लावण्यासाठी, बरं का, आम्हाला पळवून लावण्यासाठी ते म्हणत होते की आत्ताची आम्ही कॉस्ट काढू, आत्ता चालूची, सॉरी. मग आम्ही तिथे गेलो, त्यांनी आम्हाला स्पष्ट त्यांना आदेश दिले, शासनाला कॉन्फरन्स घेतली ह्या अधिकाऱ्यांची सगळ्या मुंबईतून, त्यांना सांगितलं की 1997ला यांची जमीन तुम्ही घेतले, त्यामुळे 1997चाच दर असला पाहिजे, आणि त्या पद्धतीने त्यांनी ते कॅल्क्युलेशन करायला सांगितलं आणि म्हणून ही रक्कम कमी आली. जर वर्ग 1 मध्ये देणार आहेत ते तर आम्हाला सगळे पैसे भरावे लागले असते, एवढे पैसे नाही आहेत आमच्याकडे, म्हणून आम्ही त्यांना नियमाप्रमाणे, नियमात आहेच, तुम्ही कायदेशीर गोष्टी केल्या, ॲफिडेव्हिट करून दिलं तर तुम्हाला ती 2 मध्ये इतर हक्कामध्ये टाकता येते.
कायद्याच्या
हाच प्रश्न आता 7 बाऱ्यासाठी उपस्थित झालाय पुन्हा, म्हणजे त्यांनी काढलाय तो मुद्दा. 7 बारा जे दिलेत ते एकदा आदेश झाल्यावर नियमाप्रमाणे, पुनर्वसन कायद्याच्या नियमाप्रमाणे 1 महिन्यात 7 बारा व्हायला पाहिजे आदेशानंतर. आता 1 महिना झाला की जवळजवळ, अजून 4-5 दिवसानंतर, पण आदेश होत नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की वर्ग 2ची जमीन आहे तुमची आणि त्या तिथल्या सातबारा आहे तो वर्ग 1चा आहे, त्यामुळं मग वर्ग 2चा आम्हाला करावा लागेल, मग ते आकारफोड करावी लागेल, कजाप करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. त्या करायला आमचे आपले तिथले अधिकारी आमदार जयकुमार गोरे
मान आणि खटावच्या दुष्काळासाठी हे धरण झाले. दुष्काळासाठी धरण आणि धरणग्रस्तासाठी मरण हेच आमदार जयकुमार गोरे आणि महसूल मंत्र्यांचं धोरण आहे. त्यांना दिसत नाही की आमचा त्याग दिसत नाही, आमच्यामुळं त्या मान खटावचा दुष्काळ नष्ट होतोय, पाणी त्यांना मिळतंय, 110 गावं पाण्याखाली येत आहेत, हे त्यांना दिसत नाही. स्वतः जलनायक म्हणून टिमकी वाजवत फिरतायत, पण आमच्यावर किती अन्याय करतायत त्याचं काय त्यांना भान नाही.
नाही.
ही लोकशाही आहे का? आज आम्ही आमचे संसार सगळे या धरणाच्या पाण्यात डुबवले ते, आमची भूमी सगळी पिढ्या जात भूमी सगळं आम्ही हे सगळं जन्मस्थान आमचं सोडतोय. हा त्याग त्यांना दिसत नाही. गेली 27 वर्षे हे अन्याय वंचित आहे आम्ही पुनर्वसनपासून. तर हे मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी असे संबंधित खात्याचे सगळे आदेश असताना हे मध्ये मध्ये हे अशा खोड्या करणारे, अडवणूक करणारे हे कोण आहे?
18 तारखेला कार्यक्रम आहे साताऱ्यात.
त्यावेळी आम्ही असलो तर ना बोलू, आम्ही आत्मदहन करतोय साहेब.
15
15 तारखेला.
15 ऑगस्टला आम्ही आत्मदहन करणार आहे.
तेच बोलतील बाकीचे राहिलेल्या लोकांशी.
पुढे धरणावर आत्महत्या करणार.
2 दिवसापूर्वी ते
हा,
धरणाच्या भिंतीवर.
आलेले, त्यावेळेस भेटला का तुम्ही?
हो, हे दिलेलं आहे त्यांना.
निवेदन दिलं.
मंत्रालयात सुद्धा जाऊन आम्ही त्यांच्या PAकडे वगैरे सगळ्या संबंधित खात्याकडे हे सगळं दिलेलं आहे.
मंत्रालयातले सगळे अधिकारी म्हणतायत तुमच्यावर अन्याय होतोय, आणि सगळे अधिकारी म्हणतायत, महसूल विभागाचे, मदत व पुनर्वसन विभागाचे, मुख्यमंत्र्यांच्या PA पासून सगळे अधिकारी तुमच्यावर अन्याय होतोय हेच म्हणतायत. पण खाली काय?
15 ऑगस्टचे आंदोलन
तातडीने आदेश पाहिजे.
अजून आम्हाला 20 दिवसाचा वायदा दिलेला आहे.
आदेश दिला तरच तुम्ही थांबणार.
हा,
15 ऑगस्टच्या आतमधला आम्हाला वायदा दिलेला आहे की तुम्हाला आम्ही.
जे उर्वरित गटांचे आदेश राहिले ते पहिले पाहिजे इमिजिएट. 7 बाऱ्याचं ते म्हणतात की 2चा 1 करायचंय, त्याला आम्ही 8 दिवस 10 दिवसाची मुदत देऊ शकतो. पण जिथं काहीच करायचं नाही त्यांना फक्त आदेश काढायचे, सगळं काम ऑलरेडी झालेलं आहे, त्यांच्या सगळं चेकिंग झालंय, त्या खातेदाराची सगळी माहिती तपासली गेली आणि नंतर त्यांची आदेश ऑलरेडी बनवायच्या स्थितीत होते, अशा वेळी त्यांनी हा डाव टाकलाय. म्हणून आम्हाला आदेश पाहिजे.
नाही, मी तेवढ्यासाठीच म्हणतोय.
जे उर्वरित 10-12 लोकांचे आदेश राहिले ते पाहिजे. त्यानंतर मग ठीक आहे, मग बाबा आमचं कुलदैव दैवत बाबा आहे, त्यामुळे आम्ही त्यांचं ऐकू, पण कधी या आदेश मिळायला पाहिजे.
आमच्या हातात मिळेल त्यावेळेला 7-12 आणि राहिलेले उर्वरित आदेश.
बाकीचे 7-12 ठीक आहे, 7-12 आपण 8-10 दिवस 15 दिवस मुदत देऊ शकतो, कारण तेवढा वेळ लागेल असं. हे बघा, आम्हाला पण कळतंय ना, माणूस आहोत आपण, शेवटी ते करू. पण जे झालंय, जे होतंय, जे व्हायला पाहिजे, जे अगदी सरळ सुरळीत आहे ते तर व्हायला पाहिजे.
आणि मला महसूल मंत्र्यांना असं सांगायचं आहे, राधाकृष्ण विखे पाटलांना असं मला सांगायचं आहे की आम्ही ही किती दिवस भीक मागायची? जवळजवळ 27 वर्ष आम्ही भिकाऱ्यासारखं दारोदार फिरतोय, तर आता ही भीक नको आम्हाला. एकदाशी ही तुमची लोकशाही आहे ना, 15 ऑगस्टच्या दिवशी आम्हाला आत्मदहन करू द्या आणि जगाला दाखवा भारताची लोकशाही कशी चांगली आहे ती.
हा,
हे बघू द्या सगळं, तुमचा पडदाफाश होऊ द्या. मुख्यमंत्र्यांचे सगळ्यांचे संबंधित अधिकाऱ्यांचे परमिशन असताना तुम्ही हा खेळ कशाला मांडलाय? कुणासाठी हे शासन चालतंय? दलालांसाठी? धरणग्रस्तांचा त्याग दिसत नाही त्यांना. आमच्या उर्वरित काय काय गावांचे असंच त्यांना फसवून त्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्यात आहे सगळ्या. नावलीसारखं मी एक गावचं नाव घेऊ शकतो त्याला.
दलाल कोण येते?
दलाल मान खटावचे सगळे येतात ते शासन दरबारी मुंबईपर्यंत येत आहेत सगळे, तुमची जमीन द्या आम्हाला, काय तिथं करणार आहे, माळ आहे, असं आहे तसं आहे.
दलालांची नावं गावात फिरतात, सगळ्या गावापर्यंत फिरतायत.
आम्ही आता आमची इथं जमीन शिल्लक नाही, उर्वरित जवळजवळ 300 एकर जमीन शासनानं व्याघ्र प्रकल्प तिथं राबवला आहे, त्याचा एक रुपया दिलेला नाही. म्हणजे आम्ही काय असंच आम्ही भूमिहीन राहायचं का, भटकी जमात म्हणून वावरायचं का?
आज 20 वर्षे.
मुळात जर गोरे साहेब आणि त्यांची मंडळी जी दलाल मंडळी आहे त्यांना जर जमिनी पाहिजे होत्या तर 25 वर्षापूर्वी ते घेऊ शकले असते की, जेव्हा शासनाने संपादित केले तेव्हाच घेतले असते की त्यांनी.
आणि
आम्ही सगळं शिजवून आणल्यावर, आम्ही सगळे मंजुऱ्या आणल्या, आम्ही सगळ्या गोष्टी केल्या आणि आता खायला पुढे आले.
अचानक का म्हणजे त्यांना ह्या जमिनी का
आज सगळे आपण म्हणजे सुज्ञ आहात आणि आपल्याला हे माहिती असावं, असेलच कदाचित की तिथे MIDC होते, पाणी गेलंय आणि हे सगळं तिथे सुजलाम सुफलाम होणार आहे.
पाणी गेलं, उन्हामुळे गेलं.
हे चित्र डोळ्यासमोर दिसतंय त्यांना.
आणि
अहो, आमदार खासदार म्हणजे ते 25 वर्ष पुढचं बघतात.
ज्यावेळी
आम्ही फक्त उद्याच बघतोय बस, बाकी त्याच्या पुढे काय बघत नाही.
आम्ही ह्या जमिनी पसंत केल्या त्या माळावर साधं गाडा उभं राहत नव्हतं, तीचभर गवत आणि त्याला कुसळं होती, नजरेच्या टप्प्यात कुठं झुडप किंवा झाड दिसत नव्हतं. आज उरमोडीचं पाणी जात आहे, तिथं झाडं वगैरे वाढायला लागले आहेत, पाऊस पडायला लागलाय. तिथले चांगली प्रतिष्ठित लोक अगदी साष्टांग नमस्कार घालतात आम्हाला, तुमच्या पुण्यामुळं हे सगळं बदली होत आहे. पण गोरेसारख्या माणसांना ते आमचा त्याग दिसत नाही.
कळू नये.
संबंधित.